समाज कल्याण विभागाच्या वतीने विविध योजना सुरू झाल्या आहेत. या योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख 15 जुलै 2024 ही आहे. जिल्हा परिषद सेस योजना अंतर्गत 20% व 5% दिव्यांग योजनेसाठी 2024 व 25 या आर्थिक वर्षासाठी प्रस्ताव मागणी सुरू झाले आहेत. जिल्हा परिषदेच्या स्व उत्पन्नाच्या किमान 20% रक्कम अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्धासाठी आणि 5% दिव्यांगासाठी खर्च करणे आवश्यक असते. जिल्हा परिषद योजना 2024 या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेने जिल्हा परिषद 20% उपकारातून व 5% दिव्यांग उपकारातून सन 2024-25 या आर्थिक वर्षात मागासवर्गीय व्यक्तींना व दिव्यांग व्यक्तींना वैयक्तिक लाभ देण्याकरता ग्रामीण भागातील लाभार्थीसाठी काही योजनांचे प्रस्ताव मागविले आहेत. या योजना 100% अनुदानावर मिळणार आहेत. योजनेचा अर्ज करण्यासाठी 15 जुलै ही शेवटची तारीख असणार आहे. अर्जदारांनी त्यांचा सविस्तर भरलेला अर्ज पंचायत समिती येथे सादर करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद योजना 2024 अंतर्गत ज्या योजनांचा लाभ मिळणार आहे त्या अशा आहे. संगणक किंवा लॅपटॉप पुरवणे 42,000 रुपये, झेरॉक्स मशीन पुरवणे 43,070 रुपये, कडबाकुट्टी मशीन पुरवणे 29,000 रुपये, पिको फॉल शिलाई मशीन पुरवणे 9,300 रुपये अनुदान, दुग्ध व्यवसायासाठी गाई किंवा म्हैस 40,000 रुपये अनुदान, मिरची कांडप यंत्र 20,000 रुपये अनुदान, शेळी पालनासाठी शेळीचे गट 25,000 रुपये अनुदान, दिव्यांग व्यक्तींना विना अट घरकुल योजना 1,20,000, अतितीव्र दिव्यांगांना विना अट निर्वाह भत्ता 10,000 रुपये, अस्थिव्यंग व्यक्तींना स्वयंचलित 3 चाकी सायकल स्कूटर विथ ॲडॉप्शन 1 लाख रुपये. ह्या योजना 100% अनुदानावर मिळणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पंचायत समिती येथे अर्ज करण्याचे आवाहन समाज कल्याण विभाग संभाजीनगर यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. या योजनेसाठी जी पात्रता आहे ती अशी आहे. अर्जदार हा अनुसूचित जाती म्हणजेच SC, अनुसूचित जमाती म्हणजेच ST, विमुक्त जाती व भटक्या जमाती म्हणजेच VJNT, विशेष मागास प्रवर्ग SBC व नवबौद्ध या घटकातीलच असावा. संगणक योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार 12वी उत्तीर्ण व MSCIT उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र गरजेचं आहे. पिको फॉल शिलाई मशीनसाठी अर्ज करायचा असेल तर महिला शिवणकाम करत असल्याचे ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाचे प्रमाणपत्र व जातीचा प्रमाणपत्र तहसील कार्यालयाचं असणं गरजेचं आहे. अपंगासाठी 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे UDID प्रमाणपत्र, ज्या योजनेसाठी विद्युत पुरवठा आवश्यक आहे त्याकरिता विद्युत पुरवठा असल्याचे ग्रामसेवकाचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. लाभार्थी जर अपंग असेल तर 40% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे UDID प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तहसीलदार यांनी दिलेले रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. आता या योजनेसाठी जी लागणारी कागदपत्रे आहेत ती अशी आहे. यापूर्वी लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र, आधार कार्डचे झेरॉक्स, घरकुलसाठी 8चा उतारा असणं गरजेचं आहे. ही योजना फक्त ग्रामीण भागातीलच लाभार्थीसाठी असल्याने अर्जदार हा ग्रामीण भागातीलच असावा. स्कूटर विथ ॲडॉप्शन चालवण्याकरता लाभार्थ्याकडे परिवहन अधिकारी यांचा परवाना असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीने विविध योजना सुरू झाल्या असून लवकरात लवकर पात्र लाभार्थींनी या योजनेसाठी अर्ज सादर करून द्या. धन्यवाद.